इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किती प्रकार आहेत त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत आधी चॅनलला प्रथमच आलेला असेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा जेणेकरून पुढे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल <laughs> हे सगळं फ्री आहे प्रथम क्रमांकाला आहे एफ डी एफ डीमध्ये रिटर्न्स हे महागाईच्या दृष्टिकोनातून वाढत नाहीत दुसरा पर्याय आहे सात ते एक टक्क्यांपर्यंत एम डीमध्ये रिटर्न्स हे मिळत असतात दुसरा प्रकार आहे गोल्ड गोल्डमध्ये गोल्ड विकत गोल्ड घेतल्यावर तुम्ही काही वर्ष थांबल्यानंतर गोल्डचे बाजारही वाढलेले असतात तिसरा प्रकार आहे बॉन्ड्स मध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता इलेक्ट्रिक गोल्ड मध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता चौथा प्रकार आहे चौथा आणि पाचवा प्रकार आहे म्युच्युअल फंड त्याच्यामध्ये रिटर्न्स हे तुम्हाला जास्त मिळतात दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये जर शेअर्सचे शे बाजार जर कमी पडले शे पडले तर तुम्हाला सरासरी बारा ते पंधरा टक्क्यापर्यंत वाढले तर बत्तीस टक्क्यापर्यंत देखील रिटर्न्स तुम्हाला यामध्ये या कंपनीमध्ये किती ग्रोथ होत आहे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला ते फायदा किंवा तोटा होत असतो जितकी रिस्क जास्त तितके तुम्हाला रिटर्न्स हे जास्त मिळत असतात त्यामुळं म्युच्युअल फंडमध्ये इन्वेस्ट करताना रिस्की आहेच बाकीच्या प्रकारामध्ये रिस्क ही कमी असते त्यामुळं त्यामध्ये रिटर्न्स देखील कमी असतात इलेक्ट्रिक मध्ये देखील तुम्ही प्रत्यक्ष गोल्ड न जाता काही बाजारभावाप्रमाणे गोल्डचे जे बाजारभाव वाढतात त्याप्रमाणे तुम्हाला गोल्डचे बाजार देखील इलेक्ट्रिक स्वरूपात म्हणजे पैशाच्या आर्थिक स्वरूपात तुम्हाला वाढलेली मिळू शकतात फंड देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता म्युच्युअल फंड झालं अजून शेअर मार्केटमध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता शेअर मार्केटमध्ये देखील असंच आहे जसं की म्युच्युअल फंडमध्ये आहे मला माहिती कशी वाटते ते कमेंट करून नक्की कळवावं हे आहेत मा आर्थिक दृष्टिकोनातून पैसे वाढवण्याचे मार्ग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती असेल तर तुम्ही त्यामध्ये दे, देखील एखादा माहितीच तुम्ही पेटंट घेऊ शकता आणि ते पेटंटला देखील खूप प्रमाणात पैसे हे मिळत असतात ते पेटंट लिहून किंवा त्याचे देखील प्रोसिजर आहे ते प्रोसिजर करणं गरजेचं असतं आर्थिक दृष्टिकोनातून हे आहेत पैसे वाढवण्याचे मार्ग तुम्हाला याची माहिती कशी वाटली हे सबस्क्राईब करून नक्की कमेंट करून कळवावं आणि माहिती आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बाटून दाबण्याचा अजिबात सुरू नये दिन जिस पर है आप मेरा जय जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद बिल्कुल अद्भुत छह नवीन एक इंटरेस्टिंग विषय धन्यवाद